बाई, किती मोठे भांडे काढून दिले मला घासायला.
आता ते
आणि काय तापू राहिले ते भांडे आणि
बघतीये चांगले घासते का नाही.
धू लागायला त्यापेक्षा ते तापलण्यापेक्षा.
तुला कशाला केलं उभं तिथं मग? घासायचे बी धुवायचे बी.
सारं गाव बोलवलं जेवायला आणि मला भांडे घासायला लावले.
हम्म. स्वयंपाक केला बी सगळा एवढा पूर्ण. काय केलं फक्त तेवढं पोळ्यांचं पीठ मळून दिलं. काय केलं?
माझ्या ऑफिस मधल्या बाया आल्या.
हम्म.
ऑफिस मधल्या बाया थोडं करू लागाव ना, मलाच भुसकं पडलं माझं इथं काम करू करू.
सगळं स्वयंपाक मला बनवावा लागला. म्हणायचं कशाला मी लई छान भाजी बनवते. त्या बाया म्हणे बाई तुमची जाऊ बाई लई छान भाजी बनवती, आम्हाला खायची आहे. म्हणून मग म्हटलं चला आज आहे वार तर त्यांना बोलू जेवायला. कशाला सांगितलं त्यांना मला भाजी चांगली करता येते.
धुवा हे बा, किती थप्पी पडली इथं भांड्याची पार.
ते घास आले तिथं का जागा रे कमी चांगले घास आणि
मैत्रिणीला खाऊ घालायची बी हाऊस.
फक्त टाइमपास करायचा फक्त.
आणि इथं मला
फोनवर ते बोलायला एक तास घालवला
हम्म.
तेव्हा नाही तिला वेळ झाला.
घ्या ना घ्या ना घ्या ना, मैत्रिणीला रावण्या रावण्या करू करू खाऊ घातलं. आणि हे कोण घासल आता? मी
स्वतः एवढं मोठं पीस होतं वाटीमध्ये, ते काय केले ग? हा एवढं मोठं घेतलं तो काढून घरी घरी.
काय ठेवलं मला खाली? हा,
मला राहतो का नाही, मला राहतो का नाही.
कशाला पाहिजे?
किती घाई घाई पटकन मारून घेतलं.
द्या तिकडून घासून द्या बरं, मी धुते इकडं आणा.
खाली पडलं ना,
बाई, लय पाय दुखायला लागला.
दुखल त्यांचं आता.
पडलं,
सकाळपासून नाव घातलं माझी मैत्रीण माझी मैत्रीण.
लय पाय दुखतंय आज.
बेडशीट खराब केली पुसलं.
असं वाटतंय आता आयोडेक्स लावा पायाला, झोपून घ्यावा मस्तपैकी.
चांगला स्वयंपाक बनवा. हम्म, दुखल त्यांचं.
लय पाय दुखतंय.
सांगते पण मैत्रिणींना.
अरे देवा. आ. अरे, चांगले घास ग, चांगले घास. तुला छान भांडे घासते ग.
पारी कंबर दुखायला लागलं भांडी घासून घासून.
दाबून देते ना असं, असे दोन चार असे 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 मारायचे ना.
हम्म, दाबून देतात. मग कशाला जेवायला बोलायचं सगळ्यांना एवढे? हम्म,
माझ्या दोन चार मैत्रिणी आल्या, स्वतः आठवड्याच्या आठवड्याला मैत्रिणींना बोलवते नाश्ता करायला इथं. समोसे आण, वडापाव आण, ढोकळा आण, कागदात आण.
आम्ही कागदात खातो, आम्ही अशा भांड्याचा राडा नाही काढत.
पैसे जातात ना पण. हा
हे एवढं थप्पी थप्पी नाही काढत. तुझ्यासारखी जिरत नाही मी बाहेरून पार्सल मागवते खाऊ घालतो.
तेच म्हणते ना का फुकट थोडी येतो पार्सल मागवायला, पैसे द्यावं लागतं ना हॉटेलवाल्याला.
हम्म, ते घरात एवढा मोठा राडा करायला लावला खाऊ घालायला.
खायची तर स्वतःला बी ना.
तर डबा घ्या पोराचा, सकाळपासून पडला, उचलायला तयार नाही.
आणि रे पोरं शाळेतून आल्या बॅग उचलायची ना, बघायचं ना जरा. घासा डावा चांगला चांगला धरतो मस्त चांगला.
का आणा तुम्ही अजून भांडे आणा तिकडून गोळा करून सर्व.
थांब ते डबे काढायचे वरचे ते काढते मी. चांगलं काय बाई घाण पाय याला धुई परत घाण याला.
अहो चांगलं आहे ना, तुमचं तोंड दिसल एवढं स्वच्छ धुतलं.
हे बघ, हा बाई घाण पाय, बाई हा बाई, हे बाई.
ते स्टिकर आहे, नवीन ग्लास आहे तो. आता घसा तुम्ही बाकीचे.
मी कमी नाही, माझं पाय दुखू लागलं, मी चालली.
लय कंटाळा आला मला ते भांडे घासू बसू आता.
माझं पाय दुखतोय, मी चालली.
उचला ते भांड्याची पाटी उचला, ते भांडी ठेवायला जागा पाहिजे मला.
मी सासू एवढं करते ना मी.
हम्म एवढे आदर कामाचे तर तुम्हाला दुसरं काही येतं करता?
मग अगं जरा थोडस मोठ्या माणसाचा काहीतरी आदर घ्यावा, असं नाही बोलू.
काय आदर ठेव ठेव, मला एवढं काम करावं लागत सारे आदर ठेव ठेव.
अख्खा स्वयंपाक केला सगळा, फक्त आईच्या माहिती जेवायला बसली आणि तेवढी सगळा मसाला सुद्धा वाटून दिला भाजी करायला, फक्त नुसती भाजी फोडणीला घातली.
कशाला आहे ती माहिती?
आणि काय केलं, हा पोळ्या लाटून दिलं.
मग पोळ्या कोण पोळ्या कोण लाटून दिल्या तुम्हाला?
किती मोठं काम केलं, पोळ्या लाटून दिलं म्हणजे एवढं एवढं सांग्या लाटल्या,
हा, किती खेळत बसल्या म्हणजे छोटे छोटे ना फुलके सारखे हॉटेल सारखे लाट. हा मागवायचं ना हॉटेलला जेवायचं मैत्रिणीला घरी करायला लावतो एवढं मोठा थापायला लावतो.
काय गरज पडली? हम्म घरचं खावा माणसाने, बाहेरचं नाही खाऊ कधी. तू मागवते तेच बस झालं.
बरं शानने मैत्रीण बोलवल्या आणि काय केलं तर म्हणे काळ्या मसाल्याची भाजी कर म्हणे.
अगो पण काळ्या मसाल्याची मटण काय फुकट थोडी आलो, त्याला किती लागतं सातशे आठशे रुपये.
कशाला मटण आणायचं, दुसरं करायचं ना काही पण साधं.
हम्म तुझ्या मैत्रिणी आल्या तेव्हा बनवते तेव्हा ग समोसे आणती, ते काय फुकट येतं का?
मी समोसे आणते, खमण ढोकळा आणते.
त्याला पैसे लागत नाही का?
आम्ही का आम्ही कागदच खाऊन घेतो, असं राडा नाही करत.
हॉटेलमधूनच मागवावं लागतं ना, फुकट थोडी येतं ते, पैसे द्यावे लागतं हॉटेलवाल्याला. म्हणे आम्ही गावतात खातो, एवढी एक बचत करते, काय दुसरं करते.
नाही आता इथून पुढे पत्रावळ्या आणायचं, एवढे भांडे नका आणत, एवढे भांडे मी नाही घासणार. डायरेक्ट पत्रावळ्या आणायच्या आपल्या मैत्रीण आले तर मी एवढं राडा नाही आवडणार.
हा मैत्रिणी आल्या तर पत्रवाळ्या आणायचे. स्वयंपाक कशात बनवशील? स्वयंपाक कशात घासशील ना?
हा ते काही नाही, पातले पुतले घसलं एवढं दोन चार काही नाही वाटत घासायला. हे किती बघा बरं, ताट ताट घमिले घमिले
बघू ना आता पुढच्या बारीला. आता बोलवते ना चार दिवसांनी परत. माझी बहीण आता येणार ना चार दिवसांनी, आता येणार आहे रविवारी येणार ना माझी बहीण. त्या पाहू ना
पत्रवाळ्या आणा. आता मी नाही घासणार भांडे एवढे. कुठं भांडे
कशी पाटील ती पाटील करून
भांडेवर आणायचो.
भांड्यावाली लावा तुझ्या नवऱ्याकडून पैसे घ्या अर्धे, मग लावू भांड्यावाली.
मी कशाला पैसे घेऊ?
मग घास भांडे मग.
मी घरातलं घासून ना बाहेरच्या बायांची हॉटेलमध्ये खाऊ घालायचं बायांना तर बघायचं.
आपल्या घरी पाहुणे जर आले तर बायांना सांगशील का भांडे घासा म्हणून? हम्म
अहो पण मग लोक जास्त आले का पत्रवाळ्या आणतात लोक, हे असं राडा नाही करती.
अहो इनमिन चार बाया फक्त, इनमिन चार बाया आल्या होत्या फक्त, जास्त चारच होत्या, जास्त बी नव्हते, चारच बाया होत्या.
सारे रॅकवरचे भांडे निघाले घासायला आता. कशाला चार बाया, कशाला चार बाया?
तुझ्या बाहेरच्या आल्या तेव्हा ग.
तेव्हा मग माझे बा बा माहेरचे आले घासू आवरू लागतं मला, हे असं नाही.
हा कोण आवरू लागतं? हा
माझी भाऊजाई आवरू लागती, माझी आई आवरू लागती.
भावजाईने आवरू लागत, तिच्या मागे लहान बाया ती नाही रिकामी आवरू लागायला.
आता आहे ना पण नऊ वाजता आवरू लागायची ना.
पाहू ना आता किती का आवरू लागता.
हम्म ते कमरा हात ठेवण्यापेक्षा जरा हात चालवा ना, थोडेसे करू लागा ना.
आणि झाडू कोण मारीन घराला, सर्व खरं पडणार राडा.
बाई ग चार फट झाडाला आवरा जा झाडू मारावा जरा खरकट पायाला लटकतंय.
हम्म वाटू राहिलं बोल घ्यावा. झाडू मारून घेशील का तू?
हम्म झोपून घ्यायचं.
झाडू मारून घे ना.
दीदी,
झाडू मारून
झाडाचं झाडा नाही तर मग तसं पडू द्या. वा, एवढं ना पडू द्या नाही, झाडा झाडा म्हणलं तसं पडू द्या.
पडू दे. बरं झालं बोलली, बरं झालं पडू द्या म्हणते. मी चालली आता.
मी झाडणार नाही, मी झाडणार नाही.
आता तुम्हाला पडू द्या, आता तुम्हाला पडू द्या. हम्म.
रिकामी एवढे बटीपरे घासायचे आणि वरतून झाडू बी मारायचं. झाडू मारा, झाडू मारायशिवाय आज तुम्हाला खरकट्यावर झोपवलं नाही तुम्ही.
अगं तो झाडू हरवला, झाडू सापडा ना, आता काय करायचं?
कपड्याने लोटा, कपड्याने लोटा, कपड्याने
अगं कपडा लय वल्लाय ग, लय वल्लाय, फरशी लय वल्ली, सटकशील ग तू, सटकून जाशील, पडली ना तर लंगडी होऊन जाशील.
काढा एखादी नवीन साडी आणि पुसत बसा त्याच्यात, पुसा.
नवीन साडी काढू, थांब दीदी इकडे करते. नवीन साडी काढू. ही साडी घेऊ का?
कशाला
फरशी पुसायला तुम्हाला ना नवीन साडी काढा.
बाई, या बाईने खरंच मनावर घेतलं काय येड्याने. अहो नवीन साडी ना ब्लाऊज पीस कापला नाही ना मी त्याच्यामधलं.
हे काय आहे? पन्नास रुपयाचं आणलं ते म्हणे नवीन साडी.
तेवढं का होईना माझ्या माहेरचं ठेवा ते बाजूला.
हं. चला फाटक.
सोडा तुम्ही दोघी दोघी भांडण नका करू.
झाडू
हे तुम्ही घ्या, हे तू घे, मैदानात जा, आम्हाला झोपू द्या.
काय म्हणून म्हणते भांडत नका जात जाऊ. तो झाडू आणलाय तुमच्या दिरांचे, झाडू मारा.
हा, आणि झोपटणी घेऊन ये ना की नशीब बी चांगले सापडतो भांडे घासून झाल्यावर मी झाडू मारीते.
हम्म हम्म खूप करता माझ्यावर.
हा.
करू का बंद?